पण तू घरी असताना घरात कोणता पदार्थ बनवायला तुला सगळ्यात जास्त आवडतं?
मला लोकांना बोलवून खाऊ घालायला आवडतं. मी ना अं, <laughs> हातचं बनवून तर प्रॉन करी मी छान बनवते, गोवन प्रॉन करी, कोकोनट मिल्क मधली, अं, ती मला खाऊ घालायला आवडते.
ते बघतोय आम्ही आज. हम्म. बर. हम्म.
त्याच्यानंतर मी आमट्या डाळी ते प्रकार छान बनवते किंवा पनीर अं, मक्खन मला छान बनवते. त्याच्यानंतर कबाब.
मला वाटतं मेनू कार्ड मध्ये एक ऋतुजाज अं, एक स्पेशल मेन्यू असायला पाहिजे आणि ज्या दिवशी तू शूटिंग मधनं फ्री असशील त्यावेळेस इथे येणाऱ्यांना तुझ्या हातचं जेवण खायला.
आणि मी ठेचा बोंबील छान बनवते आणि इथे आम्ही ते चटणी बोंबील म्हणून देणार आहोत.
पण तू इथे येणाऱ्यांना काहीतरी तुझ्या हातचं सर्व करणार आहेस का कधीतरी? तुला असं वाटतं किचन मधलं
आम्ही करणार आहोत की एक जरा सेट झालं किचन, ते पण जरा त्या निवांत झाले की तर मी हा एक एक दे.
तुझी एक स्पेशालिटी शेफ. काहीतरी स्टार्टर मध्ये आलेलं आहे. हे काय आहे तुझं?
चीज बॉल आहे.
Cheese balls, okay.
हे एक स्टेपल आहे की कुणी हे सगळीकडे जगात चांगलेच मिळू शकतात.
हो, ऍक्च्युली.